शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला गवार पिकाची लागवड करायची आहे. तर मित्रांनो, कोणत्या वाणाची करायची आणि केव्हा लागवड करायची याची आपण मित्रांनो संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, अजूनही आपण कृषि मित्र महेंद्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, आपल्याला चांगली माहिती मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गवार या पिकाची लागवड करायची आहे. तर कोणत्या वाणाची करायची आणि केव्हा करायची, तर मित्रांनो आपण काही 2-3 वाणं सांगणार आहोत. तर त्या वाणाची लागवड करा. ते चांगल्या शेंगासुद्धा आहेत, त्याच्या चांगल्या मोठ्या शेंगा असते आणि तोडणीसाठी सुद्धा ह्या शेंगा चांगल्या सोप्या आहे. आणि मित्रांनो, केव्हा लागवड करायची आहे ते सुद्धा सांगणार आपण. तर मित्रांनो, आपलं एक पहिलं वाण आहे तर हल्दीघाटी कंपनीचं सरी सोमया. तर हे मित्रांनो चांगलं वाण आहे, तर मोठ्या शेंगाचं वाण आहे, तोडण्यासाठी सोपं आहे. तर आणि मित्रांनो, दुसरं वाण आहे तर ते अंकुर कंपनीचं राणी. तर मित्रांनो, हे सुद्धा एक चांगलं वाण आहे, मोठ्या शेंगाचं, तोडणीसाठी सोप्या अशा चांगल्या शेंगा. तर मित्रांनो, आपण या वाणाची लागवड करून चांगलं उत्पादन आपण घेऊ शकता. तर मित्रांनो, या चांगल्या मोठ्या शेंगा असल्यामुळे चांगला बाजारपेठेमध्ये भावसुद्धा मिळणार. आणि मित्रांनो, आपल्याला लागवड करायची आहे. आता आत्ता मित्रांनो आपला सप्टेंबर महिना चालू आहे. आपण सप्टेंबर महिन्यात लागवड करू शकता. ते आपलं दिवाळीमध्ये मित्रांनो, ऑक्टोंबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपला माल सुरुवात होईल गवार पिकाचा. आणि चांगल्यात चांगला बाजारपेठेमध्ये मित्रांनो आपल्याला भावसुद्धा मिळणार. आणि तर मित्रांनो, गवार हे असं पीक आहे का बारमाही या पिकाला हमखास भाव असते. जर आपलं चांगलं बियाणे असेल, चांगल्या शेंगा असेल, चांगल्या मोठ्या, तर 60 ते 70 रुपये किलो आपली शेंग हे कशी बाजारपेठेमध्ये जाणार.
तर मित्रांनो, आपण हे सांगितलेले वाण आहे, याची आपण अशी लागवड करा कोणत्याही निवड करून. आपण सप्टेंबर महिन्यात लागवड करा, नाहीतर ऑक्टोबर महिन्यात करा लागवड. आत्ता जर आपल्याला लागवड करायची असेल तर आपल्याला हमखास चांगला भाव मिळणार. हे आपण जे सांगितलेले वाण आहे हे चांगले वाण आहे ते मित्रांनो, चांगल्या शेंगाचे आहे, तोडणीसाठी सुद्धा चांगल्या सोप्या शेंगा आहे आणि बाजारपेठेत दरसुद्धा चांगला मिळतो. आपण स्वतः लागवड केलेले हे वाण आहे आणि आपण याची माहिती सांगत आहोत आपण आपल्यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली माहिती होती. जर माहिती आपली आवडली असेल आपल्याला तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, कारण की आपल्याला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी असंच मोटिवेशनल मिळत असते. आणि अजूनही आपण कृषि मित्र महेंद्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपली काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण उत्तर द्यायचा प्रयत्न करू. तोवर मित्रांनो भेटूया. जय जवान जय किसान, धन्यवाद.